Dhananjay Munde यांची याचिका फेटाळण्यात आली आहे. दोन लाख रुपये पोटगी देण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आलाय. माझगाव कोर्टाकडून वांद्रे फॅमिली कोर्टाचा निर्णय कायम ठेवण्यात आला. Karuna Munde यांना बायकोचा दर्जा देखील आता कायम असणार आहे. Dhananjay Munde यांची आव्हान याचिका फेटाळण्यात आलेली आहे. माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांच्या अडचणी कमी होण्याची चिन्ह नाहीयेत. वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या विरोधात धनंजय मुंडेंनी दाखल केलेली आव्हान याचिका कोर्टानं फेटाळली आहे. त्यामुळे करुणा मुंडेंना महिना दोन लाखांची पोटगी आणि पत्नीचा दिलेला दर्जा कायम राहिलाय. करुणा मुंडेंकडे माझगाव कोर्टानं लग्नाचे काही पुरावे मागितले होते. Karuna Munde यांनी पुरावे म्हणून काही कागदपत्र सादर केली. त्यानंतर कोर्टानं धनंजय मुंडेंची आव्हान याचिका फेटाळली आहे. धनंजय मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातोय.
हे बघा, हे स्वीकृतीपत्र आहे आणि याच्यावरती पण ते मंत्रीचीही साईन आहे. आणि एक और गोष्ट, हे फक्त साईन नाही आहे, त्याच्यावरती अंगुठ्याचा निशान पण आहे, अंगुठ्याचा निशान पण नाही आहे. मी कोई लहान किंवा अशी गावची महिला नाही आहे, मी एक सुशिक्षित महिला आहे आणि लढणं मी खूप चांगल्या पद्धतीने जाणते. आणि जरी मी खोटी होती, माझ्याकडे पुरावे होत नसते तो मी आज मीडियावरती आली नसती. आणि आज कोर्टामध्ये मी गेलेली आहे, Dhananjay Munde नाही गेलेला आहे. आणि धनंजय मुंडेने मी अगोदर पण सांगितलेलं आहे की धनंजय मुंडेने धनंजय मुंडेला हे मुद्दा दाबायचा होता, त्याच्यासाठी मला मी वेळोवेळ सांगते, हायकोर्टामध्ये आमच्या कन्सर्न टर्म आहे, तुम्ही काढा. पन्नास कोटीची मला ऑफर होती त्याच्यावरती.
Zee चोवीस तास.